वरणगे पाडळी, तालुका करवीर येथील कृष्णात महादेव पाटील, वयवर्ष सत्तेचाळीस, यांच्या मृतदेहाऐवजी मुंबई येथील हिंदुजा हॉस्पिटलच्या प्रशासनाने सतीश रुईया या व्यक्तीचा मृतदेह कापडामध्ये गुंडाळून मुंबईहून वरणगे पाडळी इथे पाठवला. मृतदेहाला अग्नी देण्यापूर्वी मुखात पाणी सोडताना हा गंभीर प्रकार उघडकीस आला आणि दरम्यान व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वरणगे येथील भैरवनाथ हायस्कूलमध्ये शिपाई असलेल्या कृष्णात महादेव पाटील यांना कर्करोग झाल्याचं निदान झाल्यानंतर आठ दिवसापूर्वी नातेवाईकांनी त्यांना मुंबई टाटा हॉस्पिटलमध्ये दाखल केले. पुढील उपचारासाठी बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी हिंदुजा हॉस्पिटलमध्ये हलवले. उपचारादरम्यान गुरुवारी पहाटे हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं निधन झालं. त्यानंतर हिंदुजा हॉस्पिटलच्या प्रशासनाने कपड्यात गुंडाळून ठेवलेला मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात दिला. बिल आणि कागदोपत्री सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर रुग्णवाहिकेतून मृतदेह गावाकडे पाठवण्यात आला. मृतदेह गावात पोहोचताच अंत्यविधीची तयारी करण्यात आली. स्मशानभूमीत पोहोचल्यानंतर मृतदेह सरणावर ठेवण्यात आला. मृताच्या तोंडात पाणी सोडण्यासाठी तोंडावरील कापड काढण्यात आले तेव्हा नातेवाईक आणि नागरिकांना धक्काच बसला, कारण तो मृतदेह कृष्णात पाटील यांच्याऐवजी मुंबईतील सतीश रुईया नावाच्या व्यक्तीचा असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर कुटुंबीय, नातेवाईक आणि गावकऱ्यांची तारांबळ उडाली. हिंदुजा हॉस्पिटलच्या प्रशासनाशी संपर्क साधून गावकऱ्यांनी तो मृतदेह मुंबईला पाठवला आणि कृष्णात पाटील यांच्या मृतदेहाची शहानिशा करून तो आणण्यासाठी मुंबईला ते रवाना झाले. मनमिळावू आणि लोकांना मदत करण्याची वृत्ती असणाऱ्या कृष्णात पाटील यांच्या आकस्मिक निधनाने लोक अगोदरच हळहळले होते. त्यातच हिंदुजा हॉस्पिटलच्या प्रशासनाने केलेल्या गलथान कृत्याबद्दल लोकांनी प्रचंड संताप व्यक्त केला.